सातपूर परिसरातील Ambad link road, MHADA colony, Jadhav संकुल येथे महादेव फाउंडेशन आणि गणेश शिल्पकार युवक मित्र मंडळाच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेल्या भव्य नवरात्र उत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दिनांक तीन ऑक्टोबर पासून सुरू झालेल्या या नवरात्र उत्सव दांडिया रास कार्यक्रम विशेष आकर्षण ठरत असून कामगार वस्तीतील नागरिकांना मनोरंजनाचा आनंद मिळावा यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन बाळा नागरे, पूनम बाळा नागरे यांच्या वतीने करण्यात आले आहे. दांडिया रासचे विशेष आकर्षण घटस्थापनेपासून रोजच या परिसरातील हजारो लोक मोठ्या उत्साहाने दांडिया खेळण्यासाठी गर्दी करत आहेत. नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या कालावधीत दररोज नव्या नृत्य प्रकारावर आधारित सादरीकरण केले जात असून यासाठी प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. या उपक्रमामुळे वसाहतीतील नागरिकांसाठी हा सण आनंदमयी आणि स्मरणीय ठरला आहे. बक्षीस योजना महादेव फाउंडेशन आणि गणेश शिल्पकार मित्र मंडळाने या दांडियासाठी नवनवीन बक्षीस योजना देखील आखल्या आहेत. उत्कृष्ट नृत्य सादरीकरण करणाऱ्या दांडिया खेळाडूंना विविध बक्षिसे देऊन त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. या उपक्रमामुळे तरुणांमध्ये चांगली उत्सुकता निर्माण झाली आहे. कार्यक्रमाचे मार्गदर्शन या भव्य नवरात्र उत्सवाचे आयोजन शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी नगरसेवक मधुकर जाधव आणि नंदुशेठ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. तसेच विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला आहे. सामाजिक कार्यकर्ते बाळा नागरे यांनी अधिक माहिती देताना सांगितले, हा नवरात्र उत्सव नागरिकांच्या मनोरंजनाबरोबरच सामाजिक एकतेचा संदेश देण्याचे उद्दिष्ट ठेवून आयोजित करण्यात आला आहे. सार्वजनिक सहभाग या दांडिया रासमध्ये सर्व वयोगटातील नागरिक उत्साहाने भाग घेत आहेत. कार्यक्रमाला मिळत असलेला उदंड प्रतिसाद पाहता आयोजकांनी पुढील वर्षी आणखी भव्य स्वरूपात उत्साह साजरा करण्याचे संकेत दिले आहे. दरम्यान या प्रसंगी बाळा नागरे, नितीन पवार, निलेश जाधव, रवी भोसले, अमोल वाघ, योगेश नागरे, इम्रान अन्सारी, सचिन गुंबाडे, जयेश पाटील, सुग्रीव मगर, गणेश लहाने आदी उपस्थित होते.
महादेव फाउंडेशन प्रणित शिल्पकार युवक मित्र मंडळातर्फे आयोजित केलेले भव्य दांडिया रास गेल्या चौदा वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी राबवत असतो. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आई तुळजाभवानीचं मंदिर आहे आपल्या इथे. मंदिराची देवी आपण दरवर्षीप्रमाणे लांबून लांबून ज्योत या ठिकाणी आणत असतो आणि या संपूर्ण हा परिसर आपण त्या ठिकाणी ज्योत आणल्याच्या नंतर हा संपूर्ण परिसर एकत्र जमा होऊन त्या ज्योतचं दर्शन घेत असतो. आणि गेल्या अनेक वर्षांपासून दांडियाचा हा कार्यक्रम आपण या ग्राउंडमध्ये करत असतो. पुरेपूर या ग्राउंडमध्ये येणारे वृद्ध, वयोवृद्ध असो, तरुण असो, महिला असो, सर्व को असो, ते या कार्यक्रमाचा लाभ घेतात. इथं कोणत्याही प्रकारचा कोणत्याही लेडीजला कुठलाही त्रास होत नाही, त्यामुळे इथं भक्तिभावाने लोक येत असतात.
याच्या या संपूर्ण देशामध्ये पोरींवर होणारे अत्याचार, महिलांवर होणारे अत्याचार, या अत्याचार आई जगदंबेचरणी अशी प्रार्थना करतो की या अत्याचार थांबावेत. ठिकाणी आदरणीय आमचे शिवसेनेचे नेते सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या या खंबीर नेतृत्वाखाली आम्ही हा कार्यक्रम करतो. nashik तमाम नाशिककरांना शिवसेनेतर्फे दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.